MTV News Marathi.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या या वाढदिवसानिमित्त व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सार्वजनिक आरोग्य विभाग मार्फत उपजिल्हा रुग्णालय अंजनगाव सुर्जी येथे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मेघा गिरीपुंजे यांच्या मार्गदर्शनात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत भव्य दिव्य रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार गजानन लवटे व तहसीलदार पुष्पाताई सोळंके यांनी केले. या अभियानांतर्गत रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. त्या अनुषंगानं जवळपास 30 लोकांनी रक्तदान केले व अंजनगाव सुर्जी तालुक्यातील जवळपास 250 महिलांनी आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. त्यात विभिन्न प्रकारचे आजारांचे तपासण्या झाल्या. Doctor Taral, Preeti Dubey, Suresh Gawande, Swati Sonawane, doctor Girish, doctor Shubham, doctor Kavita, doctor Sonali, blood bank unit Dharni व उपजिल्हा रुग्णालय अंजनगाव सुर्जी येथील doctor Rekhate, doctor Tang, doctor Saqib Shaikh, doctor Tarun Patel, doctor Bihare, doctor Mohol, doctor Kakad यांनी शिबिरात रुग्णांना सेवा दिली. संचालनाचा भार मंगेश पाटणे व आभार प्रदर्शन सुवर्णा बिहारे यांनी केली. तसेच ग्रामीण रुग्णालय येथील सर्व अधिकारी व कर्मचारी कार्यक्रमाला उपस्थित होते. Bureau report, Mohammed Wasim Shaikh.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.